नमस्कार.
राम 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 संदीप सेठ. अरे भाभी जे आले ते जोडीने दर्शन झाले आज तुमचे.
लय दिवसांनी आले, काय घ्यायचं बोला ना.
ते ड्रेस घ्यायचे होते.
अरे कोणाला, भाभीला दाखवू का तुम्हाला दाखवू का दोघांना दाखवू?
अच्छा.
एकदम नवीन कपडे.
दोघांना पण दाखवा. दोघांना.
बारक्या पोराला ड्रेस दे आणि कमी किमतीत द्या जरा.
नाही नाही,
बारक पोरग.
किती किती वर्षासाठी दाखवायचे?
तो 10 वर्षाचा आहे.
हा.
चांगलं दाखवा बर का.
हा, चांगलेच दाखवणार आहे.
हम्म.
ते नवीन स्टॉक काढ आपला, नागपूरचा आलेला. हा हा हा, एकदम मस्त पॅटर्न आहे बघा.
हे उघडा. हे बघा.
कसं आहे मुलगा, गोरा आहे काळा आहे?
अहो साधा दाखवा.
फ्रेश कलर आहेत सगळे.
हो, तुम्हाला काय कळतं का? बजेटचं टेन्शन घेऊ नका बर का, भरपूर आहे.
मला कळत असत ते,
चांगले दाखवा.
त्याच्यामुळेच भारीतले दाखवले.
मला कळत असत त्यावर लग्न केलं असतं का मी?
काय
मग
मग आम्ही सांगतो ऐकत ना मला जरा मग.
अजून दाखवू का दुसरे?
ओ ऐका ना, मी काय सांगतो ऐका, लय मागात नाही हो, 300 रुपये शर्ट द्या आणि 200 रुपये पॅन्ट द्या, माझ्याकडे नाही पैसे.
हा, अहो 300 रुपयात काय येतं आता, आहे का नाही हो? काय ते कपडे तरी चांगले आहेत का?
पैसे कोण मागते सेठजी तुम्हाला, तुम्ही फक्त माल चॉईस करा.
मग
आज ना उद्या मागणारच नाही तर काय तवा.
हा, पण ते लगेच थोडी मागितले तुम्हाला, आपलेच तुम्ही घरचे द्या नंतर.
तुम्ही दाखवा हो, जाऊ दे यांचं नका ऐकू.
हा दाखवते.
हे भाभीजी एकदम समजदार आहे. तुम्ही म्हणजे पैशाच्या बाबतीत लय चिंगचिंग.
तिथं काय अहो नाही पैसे झाले कांद्याचे यावेळेस, मग कुठं काय आता घेता
हे बघा, हे पण चांगले आहेत सगळे.
हम्म.
तुम्ही? दुकान दाखवता म्हणलं काही पण दाखवता आम्ही नाही.
हे बघा, हा कलर एक चांगला आहे.
हा हो का, लय लय भारी आहे, हा हो का,
फ्रेश आहे एकदम.
मस्त कलर आहे हं.
हा 200 रुपयाला तर घे.
हे बघा, हा एक.
200 ला ते संदीप शेठ, 2000 रुपयाला आहे ते शर्ट आणि पॅन्ट सोबत आहे.
200 ला आहे का? हा हा.
हा, हा एक आहे बघा.
एकदम चांगला आहे, धुतला तरी कलर जाणार नाही तुमचं, फाटायची काय नाही काय नाही, स्ट्रेचेबल आहे एकदम.
गोरा कलर असेल ना पोराला, हा लय छान दिसन.
गोर नाही काळ आहे ती, आता काय सांगायचंय.
थोडं ना.
तरी चांगला दिसन.
डार्क कलर दाखवा.
डार्क दाखवू का?
हा.
नाही.
डार्क मध्ये हा होता ना, हे बघा, हा एक आहे.
हा यो, हा हो का, किती भारी दिसते काळा शर्ट त्याच्यावर.
हा पण छान वाटणार आहे.
हम्म.
हे बघा,
ते काय रेल्वे पटरी नाही उभा करा लाल घालून त्याला.
लाल कुठं आहे तो कलर? हो भाऊ,
हा कलर कसा वाटतो?
तो पण छान आहे.
कितीला बघू दे.
हा पण बघा,
काय
ए, नको, 700 रुपयाला शर्ट येतो.
याचं सूत लय छान आहे. याचं पण सूत छान आहे बघा.
ते नको गाड्या हो का, हे मला आवडलंय आणि हे घ्या हो का, 200-400 रुपयाला हाय.
अहो 200-400 नाहीये ते, पॅन्ट आणि शर्ट एकत्र आहे, 2000चा ड्रेस आहे ते.
200-400 वाले मी घेणार पण नाही बर का.
अहो ते 2000चा ड्रेस आहे, पॅन्ट आणि
हा मग.
नाही, एक काम कर, सगळं तूच कर, फुपुड फुपुड तू काय करायचं ते कर, मी थांबतो माग मग.
शर्ट एकत्र आहे.
अरे काय तुम्ही चिडता संदीप शेठ, पैसे मागितले का?
हा ना.
अरे का मग मी
गेल्या वेळी ते ताई घेऊन आले तुम्ही, 7000ची पैठणी घेतली, अजून पैसे मागितले का तुम्हाला मी?
काय कोणती ताई होती हो?
आता होती कोणती तरी ताई, त्यांनी अजून रुपये दिला नाही. तुम्ही म्हणले 2 दिवसात आणून देतो, तिने नाही दिले तर मी देतो पैसे.
मला तर सांगितलं पण नाही तुम्ही.
मावस बहीण होती ना, तिला घेऊन आलतो मी इथं साडी घ्यायला.
ताई कोणती पण असं होती भारी
बहीण होती मग त्यांना बरं 7,000ची घेतली मग.
हा होती गोरी पण मावस बहीण पण याच्या आधी बघितली नाही आपण, आहे ना?
मानलेली बहीण.
तुम्ही काय आता भांडण लावता का आमच्या इथं? नाही म्हणलंय ना मग आता.
हा नाही ठीक आहे. ते बघा ना, घ्या ना, चॉईस करा ना.
हा केला चॉईस हो, द्या हे कमी याच्यामध्ये 500 रुपयाला द्या.
500
500 रुपयाला संदीप शेठ लंगोट येतं का बारक्या पोराच्या आता? काय बोलते तुम्ही?
500 रुपयाला काय बोलता? 10 वर्षाचे पोराचे कपडे 500 रुपयाला मागताय तुम्ही.
हा? <laughs>
तुमच्याकडे एवढे पैसे, तुम्ही काय करताय हो?
आणि त्या ताईंनी तर 7,000ची साडी मागितली तर गपकीच घेतली.
हा.
पोराला तुम्ही साड्या पण आहेत,
हाय, साड्या पण आहे का? मी पण घेते, मी पण.
साड्या पण येतात तुम्हाला, चांगल्या
ए, ती लाईन
लय छान साड्या आहेत.
साड्या दाखवतो मी.
निघून येतो बरं का, तुला आधी सांग, तुला एवढं एकच घ्यायची ती पण नाही आता 500 रुपये देत असले तर घेत नाहीत, काहीच नाही घेणार.
नाही, 500 रुपयात कसं हो? आपल्याला पण परवडलं पाहिजे ना ते
हे चव घालायची काम करताय तुम्ही.
हा
घेऊन टाका 2-3 ड्रेस, काय तुम्ही एवढा
मग
हा,
विचार करता राव, मोठे माणसं तुम्ही.
काय बायको आणि पोरासाठीच ते घ्यायची, कुठं लोकांना तेव्हा घ्यायची.
एक तर लग्न करून आधी पाच झाला, त्यात तुम्ही असं नका करू बरं सांगतोय.
मला पण तेच वाटतंय आता. हे द्या.
हा देऊ ना
हो मला पण तेच वाटतं, पण काय करता आता, करावं लागतंय, दुनियेची रीत आहे.
हा,
पैसे ऑनलाईन का कॅश?
हा दिन नंतर द्या.
अहो मग दे, मागचे पण राहिले ते 7,000, हे म्हणले मी देतो मग.
मोठे माणूस येते.
हा करू त्याच्या नंतर द्या आता ते ते देऊन टाका, एक काय आहे ते घेतलेलं.
धराव हे ठेवा
आणि परत मी दुकानात येणार नाही आता तुझ्यामुळं.
मला साडी घेतली असती एखादी.
हा हा सगळं घेतो तुला.
हे भाभीजीसाठी नवीन स्टॉक आला एकदम मस्त, घ्यायचं का तुम्हाला?
ओ अरे गप्पा की आता काय नवीन स्टॉक नवीन स्टॉक लावलाय.
नंतर येते भैया मी.
हा नंतर येतात.
भाभीजी एकदम बनारसी साडीचा स्टॉक आहे बघा, तुम्हाला एकदम सूट होणार.
हा ना,
तुमची तर कामाला ठेवा तिला आणि काय द्यायचं ते द्या.
धरा,
अरे भाभीजी,
का मी म्हणतो कामच काय करीत नाही, नुसतं हे घ्यायचं आणि ते एवढं चालतं तिचं, मला सांग.
या परत मग. अहो बायकोचं तसंच असतं मग, बायको असती कशाला?
मग मी काम केल्यावर नवऱ्याने काय करायचं मग?
हा तू नुसती बस नटून थटून तर
भाभीजी एकदम समजूतदार बघा, पण तुमचा नवरा लय चिकट आहे. काय पैसा पैसा एवढा करून काय करणार आहे काय माहिती.
काय माहिती काय करणार.
भांडणं लावता का
चला
तुमची ठेवतात तिला.
त्यांच्यात तुम्ही?
चला.
भांडणं लावता का त्यांच्यात आता? म्हणजे परत यायला नको आपल्या दुकानात. तुम्हाला काय आहे का नाही डोकं बिकं थोडंफार बी?
ए तो धंदा नको शिकू मला, चल जाऊ दे, असंच बोलायला लागते.
काय असं बोलायला लागते
मग अरे पैसे दे ना पण.
आता? हा ना माझं थोबाड.
हा ते आणावंच लागेल.